मैदान सजले, पैलवान पण तयार आहेत, पण या तिरंगी लढतीत कोण कोणाला आसमान दाखवणार हे बघणं लक्षणीय ठरेल. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. पारतंत्र्यापासून नाशिक जिल्ह्यातील सगळी सत्तेची सूत्र ही हिरे घराण्याकडेच राहिली. नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्राच्या राजकीय फलकावर अधोरेखित करण्याचे काम हे डॉक्टर भाऊसाहेब हिरे यांच्यामुळे शक्य झाले. परंतु आज 6 दशकांनंतर हेच हिरे घराणं स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढतंय. यावरून तुम्हाला कळलंच असेल की ही चर्चा होते नाशिक जिल्ह्याची. होय, आज चर्चा आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य मतदारसंघाची. मालेगाव बाह्य मतदारसंघ म्हणजेच पूर्वीचा दाभाडी मतदारसंघ. याच मतदारसंघातून डॉक्टर भाऊसाहेब हिरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ते राज्याच्या महसूल मंत्री पदापर्यंतची अनेकविध पदं भूषवली. मालेगावच्या विकासात त्यांचा मोठा वाटा राहिला. मालेगाव बाह्य हा मतदारसंघ 2009 पासून शिवसेनेच्या ताब्यात आहे. येथील विद्यमान आमदार हे माजी कृषी मंत्री व विद्यमान सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भूसे हे आहेत. 2004 साली दादा भूसे यांनी आपली पहिली निवडणूक अपक्ष लढवत दाभाडी मतदारसंघातून हिरे घराण्यातील प्रशांत हिरे व प्रसाद हिरे यांचा पराभव करत राजकारणात उडी टाकली. विजयी सुरुवातीने त्यांचा आत्मविश्वास हा अजूनच वाढला. त्यानंतर त्यांनी आजपर्यंत मालेगावात हिरे घराण्याला राजकारणात डोकं वर काढू दिलं नाही. असे असले तरीही यापूर्वी एकेकाळी हिरे घराण्याचे या मतदारसंघात चांगलेच वर्चस्व होते. डॉक्टर भाऊसाहेब हिरे यांचे नाशिक जिल्हा बँकेच्या स्थापनेसाठी मोठे योगदान होते. त्यानंतर त्यांचा वारसा हा त्यांचे पुत्र व्यंकटराव हिरे यांच्याकडे आला. व्यंकटराव हिरे हे 1967 ते 1972 मध्ये राज्यमंत्री राहिले. त्यानंतर त्यांनी त्यांचे चुलत बंधू बळीराम हिरे यांना राजकारणात उतरवले आणि इथूनच हिरे घराण्यात दोन गट पडले. बळीराम हिरे हे बघता बघता मंत्री झाले. त्यानंतर व्यंकटराव यांनी पुन्हा राजकारणात पुनरागमन केले. 1980च्या निवडणुकीत बळीराम हिरे हे काँग्रेस आय कडून तर व्यंकटराव हिरे हे काँग्रेस यू कडून उभे राहिले. यात बळीराम हिरेंचा विजय झाला. 1985 साली व्यंकटराव यांनी पत्नी पुष्पाताई यांच्यासाठी एस काँग्रेसकडून उमेदवारी मिळवली, तर बळीराम हिरे यांनी त्यांच्या पत्नीसाठी इंदिरा काँग्रेसकडून उमेदवारी मिळवली. यात पुष्पाताई यांचा विजय झाला. त्यानंतर 1990 ते 1995 पर्यंत पुष्पाताईंनीच विजयाची हॅट्रिक केली. त्यानंतर 1999 साली पुष्पाताई यांचे पुत्र प्रशांत हिरे हे निवडणुकीसाठी इच्छुक झाले. त्यामुळे आई विरुद्ध मुलगा असे चिन्ह दिसू लागले, पण त्यात पुष्पाताईंनी माघार घेतली. त्यानंतर प्रशांत हिरे यांनी राष्ट्रवादीकडून विजय मिळवत काका बळीराम हिरे यांचा पराभव केला. परंतु त्यानंतर पक्षांतर्गत राजकीय संघर्षाने 2004 साली छगन भुजबळ यांनी अपक्ष दादा भूसे यांना पडद्याआड मदत केली व दादा भूसे यांचा विजय झाला.
त्यानंतर 2009 मध्ये भुसेंनी प्रशांत हिरे यांना पुन्हा मात देत 30,000च्या लीडने विजय मिळवला. 2014ला मोदी लाट असताना देखील भुसेंनी विजयी घोडदौड ही कायम ठेवली. 2019 मध्ये 47,684 मतांचा लीड मिळवत भुसेंनी काँग्रेसच्या डॉक्टर तुषार शेवाळे यांचा देखील पराभव केला. परंतु 2021 मध्ये शिवसेनेत झालेल्या फुटीने दादा भूसे हे शिंदे गटात गेले. त्यानंतर शिवसेनेचे वर्चस्व मतदारसंघात असल्याने ठाकरेंना देखील दादा भुसेंचे कडवे आव्हान देणाऱ्या उमेदवाराची गरजही भासू लागली. त्यातच भाजपात असलेल्या अद्वय हिरे यांनी चांगली संधी पाहता ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. याच दरम्यान नाशिक जिल्हा बँकेच्या कर्ज घोटाळ्या प्रकरणी अद्वय हिरेंना अटक झाली. याच दरम्यान दादा भुसेंचे जवळीक असलेले बंडू बच्छाव यांनी संजय राऊतांची भेट घेतली व हिरे किंवा कोणीही समोर असले तरी आपण उमेदवारी करणार असे स्पष्ट केले. त्यानंतर दादा भुसेंसमोर आव्हान तयार झालेले असतानाच अद्वय हिरे हे 9 महिन्याच्या तुरुंगवासातून 12 ऑगस्ट 2024 रोजी जामिनावर सुटले. त्यामुळे भुसेंची डोकेदुखी ही आणखीच वाढली. पण त्यात त्यांना एक दिलासा म्हणजे अद्वय हिरे व बंडू बच्छाव हे दोघेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारीस इच्छुक होते. पण मातोश्रींनी मशाल दिली ती अद्वय हिरेंच्याच हाती. त्यानंतर बंडू बच्छाव यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज भरत दंड थोपाटले असल्याने दादा भूसे आपला विजयरथ असाच पुढे चालू ठेवता की अद्वय हिरे हे हिरे घराण्याचं राजकारणात पुनर्वसन करता की या दोघांच्या लढाईत बंडू काका आपल्या संविधानिक पदाचा श्री गणेशा करता हे पाहणं लक्षणीय ठरेल. दादा भुसेंप्रमाणेच बंडू बच्छाव यांचेही मतदारसंघात राजकीय वलय आहे. परंतु त्यासोबतच हिरे घराण्याने केलेल्या विकासाने ही अद्वय हिरेंचे पारडे हे तोलामोलाचेच आहे. पण तरीही दादा भुसेंनीही सत्तेत असताना केलेली कामे पाहता त्यांचे आवाहन हे दोन्ही उमेदवारांना कडवेच म्हटले तरी काही हरकत नाही. 20 तारखेला होणाऱ्या या तिरंगी कुस्तीचा निकाल हा 23 तारखेला कळणार आहे. त्यात अद्वय हिरे भुसेंना आसमान दाखवता की भुसे हिरेंना चितपट मारता की या दोघांमध्ये बंडू बच्छाव हे दोघांना धोबी पछाड देता याचीच उत्सुकता सगळ्यांना लागलीये. तुम्हाला काय वाटतं, कोण राखणार मालेगाव बाह्यचा गड? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.